प्रदूषणची तो अजून कमी होत आहे, कारण की आम्ही मायनिंगमध्ये काही लोक काम करतात त्यांना माहीत आहे आणि मी सुद्धा मायनिंगमध्ये काम करतो. जेवढे डिझेलवाले गाड्या होते त्यांना बाहेर काढले आणि जे बॅटरी इलेक्ट्रिक आहेत व्हेकल्स ते त्यांनी वापरत आहेत आता. एक्सिवेटर म्हणा, वोल्वो म्हणा, जसं की क्रेशर आहे म्हणा, सर्व गोष्ट आता तरी 60% जे तिथे व्हेकल्स होते ना ते पूर्ण 60% आता इलेक्ट्रिक झालेले आहेत, फक्त 40% बाकी आहे. आता डेव्हलप समोर होता होता 100% त्यांनी करणार आहेत. आता आमची अपेक्षा काहीच नाही, आता रोजगार तो भेटूनच राहिलेला आहे आम्हाला आणि आता अजून डेव्हलपमेंट बाकी होता, डेव्हलपमेंट पण चालूच आहे. आता पूर्ण डेव्हलपमेंट पण होणार आहे आणि काही मुलं ऑस्ट्रेलियाला पण गेलेले आहेत इंजिनिअरिंगसाठी, 10 मुलं जाऊन आहेत, त्यांची इंजिनिअरिंग होणार आणि काही ट्रेनिंगला पण दूर दूर नागपूर ठिकाणी किंवा हैदराबाद किंवा झारखंडला टाटानगर असे ठिकाणी ट्रेनिंगला सुद्धा पाठवलेलं गेलं आहे मुलांना. रोजगारचं आम्हाला काही टेन्शन नाही आणि मायनिंगबद्दल आम्ही काही विरोध नाही आहोत आम्ही.
फक्त विस्थापित काहीतरी विरोध आहे.
गावात म्हणजे माझं नाव सांगितलं, माझं नाव आहे कल्पना गोस्वाला. मी सुरजागड इलाकाचे उपाध्यक्ष पण आहो.
बेड क्षमता वाढवण्यात यावी. सदर दवाखाना उपचारासाठी उच्च तंत्रज्ञान देण्यात यावे.
त्याच्या आई वडील मेले, आता मुलामध्ये त्याच्या नाव वारसांमध्ये चढाले पाहिजे.
संबंधित क्षेत्रातील ग्रामपंचायतला थेट देण्यात यावा अशी माझी मागणी आहे. धन्यवाद.
त्यांनी खनिजाला परमिशन दिली तेव्हा खनिकर मंत्री होते आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, माझ्या आदिवासी गैर आदिवासी लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, या दृष्टिकोनातून त्यांनी महत्त्वाची भूमिका घेतली.
सर्वप्रथम आहे महिलांना रोजगार. महिलांना रोजगार तर मिळालाच आहे, परंतु पूर्णत्व समोर जाऊन पूर्णत्व रोजगार मिळाला पाहिजे. त्यानंतर शिक्षण आहे. शिक्षण प्री प्रायमरीपासून पाचवीपर्यंत झालेलं आहे. तर आम्हाला असं वाटतं की समोरचे जे शिक्षण आहे परगावी गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी जाण्यापेक्षा ते शिक्षण आपल्या गावात झालं तर चांगलं होईल. उच्च माध्यमिक शिक्षण म्हणा किंवा डिग्री म्हणा, सायन्स कॉलेज ते आमच्या परिसरात व्हायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. त्याच्यानंतर दवाखाना आहे आमच्याकडे, परंतु समोरचे जे उपचार घ्यायसाठी आम्हाला परगावी जावं लागते. तर मला असं वाटते की मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल म्हणजे त्यात सगळ्या सुविधा त्या आमच्या हेडरीला होतील अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद.
पोल्युशन समितीचे कमिशनर आपण इथे उपस्थित झाला आणि मी जेव्हा जेव्हा पाहतो की मुंबईपासून गडचिरोलीपर्यंत
हा प्रकल्प साकारताना आपण 43 दिवसापर्यंत नियोजनासाठी धरणा दिला होता. देशामध्ये, जगामध्ये पर्यावरणमुक्त आहे. लाय मेटलने एकच काळजी घ्यायची आहे, तिथे काम करताना.
माझ्या इलाकामध्ये जे काही लोकांना अडीअडचण येत असेल त्यांचा मदत करावा. रोड झाला पाहिजे, ते तरी डबल रोड झाला पाहिजे, सिमेंट रोड चांगला, म्हणजे दोन गाडी गेला पाहिजे असा लोकांना.
क्यू प्लॅटवा लोह खनिज उत्पादन क्षेत्र विस्तारित प्रकल्पाच्या पर्यावरण जनसुनावणी होत असून याविषयी एकही गाव विस्थापित होत असेल किंवा स्थलांतरित होत असेल तर यांचा या जनसुनावणीला आमचा सरासरी विरोध आहे. दुसरा मुद्दा, ग्रामपंचायत हुडेरा अंतर्गत येत असलेला चार गावात सुद्धा पाण्याची मोठी पाणी पुरवठा योजना राबवण्यात यावी.
आणि हॉस्पिटलमध्ये 24ही तास उपचार चालू असते.
कंपनीला काही आपल्याला विरोध नाही, पण त्या सुविधा करावं लागेल त्या मुलांसाठी. जाणे येणे, केव्हा रात्र जातात केव्हा दिवसातही जातात. त्या जंगल असल्यामुळे अस्वलच्याही भीती, वाघच्याही भीती, डुक्करच्याही भीती असे राहते. पण त्यांना सुविधा करायला पाहिजे. आणि तसंच आमचा किती का वेळ झालेला आहे रोडसाठी टाकलेले प्रस्ताव हा आमदारकडे टाकून आहे, खासदारपर्यंत पोहोचवलेला आहे, पण अजूनपर्यंत आमचा रोड कच्चा रोड आहे.
तर आमचा पहिला मुद्दा आहे साहेब, आम्हाला पावसाळ्यात जाण्या येण्यासाठी शाळा म्हणा, दवाखाना म्हणा, यामध्ये खूप अडीअडचणी आहे साहेब. आणि त्यामध्ये आम्हाला पावसाळ्यात पूलचं खूप गरज आहे. एकरा बुद्रुक ते झारेवाडा जिथं एक तोडसा नाला म्हणून आहे, त्यामध्ये ब्रिज नाही आहे साहेब. गेल्या 70-75 वर्षे झाले आहे साहेब, त्याच्यामध्ये ब्रिज बनलेला नाही आहे. आणि झारेवाडा ते खेडरी आहे साहेब, आता मायनिंगचे जे दवाखाने झालेले आहेत त्याच्यामध्ये जाण्यासाठी तिथं जे समर्पित गाव आहे साहेब, 5 ते 6 गाव आहेत, त्यामध्ये त्यांना जाण्यासाठी पावसाळ्यात खूप अडचणी होतो साहेब. झारेवाडा ते हेडरी यामध्ये एक ब्रिज करून देण्यात यावं साहेब, अशी आमची गावकऱ्यांची मागणी आहे. वरून जे शाळा आहे ते 10वीपर्यंत आहे साहेब, त्याच्यामध्ये मायनिंगतर्फे कंपनीकडून कॉलेज झाले पाहिजे साहेब. 1 ते 10वी आणि 12वीपर्यंत झाला पाहिजे साहेब. आणि जे दवाखाना आहे साहेब आता कंपनीच्या, त्याच्यात मल्टी हॉस्पिटल म्हणून झाला पाहिजे साहेब हिरडीला मायनिंगमध्ये. आताही काही बेरोजगार आहे साहेब, मुलं आहेत, मुली आहेत, शिक्षणाचे चांगले ग्रॅज्युएशन केलेले मुलं मुली आहेत साहेब, त्यांनाही चांगल्या नोकरी स्थायी रूपाने भेटला पाहिजे साहेब. आणि जे आमचे जे मायनिंग झोनमध्ये 21 गावं येतात साहेब, त्यामध्ये कमीत कमी जे ग्रॅज्युएशन झालेले लोक आहेत त्यांना कंपनीच्या स्थायी रूपाने नोकरी भेटला पाहिजे साहेब.
आणि वरून जे काही आमचे आहे शेती आधारित अवजारे लागणार आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांना जे गांडूळ खताचे टाके आहेत साहेब, नाडेप टाके आहेत आणि सौर पंप आहेत, विहिरी आहेत, इलेक्ट्रिक आहे, हे सगळं सोयीसुविधा पोहोचल्या पाहिजे साहेब. वरून याच्यामध्ये जे रस्ते आहेत, अजूनही कच्चे रस्ते आहेत साहेब, ते कच्चे रस्ते मायनिंगला जोडलं पाहिजे साहेब. आणि वरून जे मायनिंगसाठी नोकऱ्या करतात, जे आपले वर्कर आहेत मायनिंगमध्ये, त्यांना जाण्यासाठी बसची सेवा केली पाहिजे साहेब कंपनीने. एवढे बोलून मी माझे.